माझ्या परिस्थितीबरोबर माझं नशीबही खराब होतं, पण तुला एक शेवटचं सांगायचं आहे, माझं तुझ्यावरती असणारं प्रेम मात्र खरं होतं. दिवस रात्र माझं जगणंच तुझ्याभोवती फिरतंय. दुपारी तुझ्या चेहऱ्याची एक झलक मिळाली की मन फुलतं. रात्री मात्र तुझ्या विचारात गुंतून वेळ कसा जातो कळतच नाही. तू नसलीस तरी तुझी सावली माझ्या मनात कायम राहते. प्रेम असं की श्वास घ्यायलाही तुझं नाव लागतं. नात्यात प्रेम नसलं तरी ते निर्माण करता येतं. अगदी नवरा बायकोचं नातंसुद्धा तसंच असतं. त्यात एवढं तेवढं प्रेम निर्माण केलं जाऊ शकतं. आणि नवरा बायकोच्या नात्यात प्रेम ही अशी गोष्ट असते की ती एकमेकांसाठी आधार ठरते, नवी ऊर्जा बळ देते, त्यामुळे संसार फुलतो. संसारात नवरा बायकोची मनं जुळणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण कधीकधी दोष हा नवऱ्याने केलेल्या कामात किंवा बायकोने केलेल्या कामात नसतो, तर समोरच्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात प्रेमाची भावना नसल्यामुळं सुद्धा आपण ते दोष द्यायला सुरुवात करतो. एका चांगल्या नात्याची सुरुवात मन जुळल्यानं अधिक चांगली होऊ शकते. लग्नानंतर नवरा बायकोने विवाहबाह्य संबंधात अडकण्यापेक्षा आपल्या साथीदाराला वेळ देऊन पाहावा. जे विचार, ज्या भावना आहेत त्या मन मोकळेपणानं बोलाव्यात आणि हे दोन्ही बाजूनं झालं तर विवाहबाह्य संबंधांचं आकर्षण वाटणार नाही. नवरा बायकोचं नातं हे खूप नाजूक असतं. एक प्रकारे हे विविध भावनांनी एकमेकात गुंतलेलं असतं आणि एखादी भावना दुखावली गेली की त्याचा नवरा बायकोच्या नात्यावर देखील नकळत परिणाम होतो. शेवटी नवरा बायकोनं एकमेकांची मनं जपत संसार करणं यासारखं सुख दुसरं नाही. लग्न हा खूप जबाबदारीचा विषय असतो. लग्न झाल्यानंतर संसारात अनेक चढउतार बघायला मिळतील. अशा परिस्थितीमध्ये तू तुझं बघ, मी माझं बघते किंवा तू ठरवले तूच पहा असे शब्द नाते आतून पोखरायला सुरुवात करतात. त्यामुळं त्या नात्याची किंमत केली पाहिजे आणि एकमेकांना चांगल्या वाईट परिस्थितीत साथ दिली पाहिजे. संसारात जेव्हा नवरा बायको एकमेकांवर रुसतात तेव्हा ते मुद्दाम रुसत नसतात, तर त्यांचा एकमेकांवर रुसण्याचा तेवढा हक्क असतो. फक्त ज्या जोडीदाराला ओळखता येतं त्यांचं नातं अधिक मजबूत होत जातं. जोपर्यंत माणूस रुसतोय, रागावतोय, भांडतोय, अपेक्षा ठेवतोय, नको ती बडबड करतोय, तोपर्यंत माणूस आपला. ज्या दिवशी त्यांनी या गोष्टी सोडल्या त्या दिवशी समजायचं खऱ्या माणसाला तुम्ही गमावले. तू स्वप्न बघ, मी पूर्ण करेन. तू फक्त शब्द दे, इमानदार राहशील प्रेमात, मी अख्खा जीव पण तुझ्यावरती ओवाळून टाकेन.